नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव. माझ्या यूट्यूब चॅनल Shilpa Jadhav_Food Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पटकन होणारी कोशिंबीर कसं करायचं ते दाखवणार आहे, तर चला मग बघूया. कोशिंबीरसाठी मी इथे काकडी, बीटरूट, गाजर, कोथिंबीर आणि टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या मी कापून घेतल्या आहे. आता मी एका भांड्यामध्ये सगळे जिन्नस जे मी किसून घेतले आहे ते मी आता टाकून घेते. हे एकदम स्वादिष्ट आणि हेल्दी होणारी कोशिंबीर आहे आणि एकदम पटकन होणारी आहे. तुमच्याकडे जे पण काही भाजीपाला असतील ते तुम्ही वापरू शकता. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले की आता याच्यामध्ये आपण एक वाटी दही टाकून घेऊया. तुम्ही गोड दही घेऊ शकता. हे दही आधी छान फेटून घ्यायचं आणि मग याच्यात हे दही टाकून घेऊया. आता दही पण याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. मिक्स झालं, सगळे मिक्स झाले की आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ मी हे काळं मीठ वापरत आहे. यात थोडं आता मिरे पावडर टाकून घेते. आता सगळे जिन्नस आपले छान मिक्स करून घेऊया. एकदम खायला स्वादिष्ट आणि आरोग्यालाही एकदम उत्तम असणारी ही कोशिंबीर आपण जेवणासोबत घेऊ शकतो. एकदम छान पोट भरते आणि चवीलाही खूप सुंदर आहे. इथे आपली स्वादिष्ट कोशिंबीर रेडी आहे. बघा किती भन्नाट वाटत आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्त राहा आणि मस्त खा. Thank you.